नमस्कार, Filmy Box Marathi चॅनेलवर मी प्रणाली कुराडे तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. Bigg Boss Marathi season पाचचा ग्रँड फिनाले कालच पार पडलाय आणि आज माझ्यासोबत आहे कोल्हापूरचा रांगडा गट, ते म्हणजे डीपी दादा. त्यांना कोण ओळखत नाही. डीपी दादा, पहिल्यांदा कसे आहात?
पहिल्यांदा नाही, मी पहिल्यापासून असाच आहे.
अच्छा, काय म्हणताय, बिग बॉसचा प्रवास हा एकंदरीत सत्तर दिवसांचा प्रवास तुमच्यासाठी कसा होता?
लाईफस्टाईल चेंज करण्यासारखा होता आणि खूप काही शिकायला मिळालं. सुंदर होता, स्वतःला सिद्ध करायला मिळालं. अपेक्षेपेक्षा जास्त गोष्टी शिकून स्वतःला सिद्ध करत, विचार करत, स्वतःची मेंटॅलिटी आणि आपण कोणत्या स्ट्रेंथनी खेळू शकतो, आपण लोकांच्या मनामध्ये कोणत्या लेवलपर्यंत आहे, आपली एक इमेज, आपली लायकी आपण म्हणतो ना की काय आहे लोकांच्या मनात, ते लोकांनी चौथ्या क्रमांकापर्यंत नेऊन मला सांगितलं की तुम्ही आहे कुठंतरी आमच्या मनामध्ये. सो हे सगळं मिळालं.
खूपच छान होता तुमचा हा प्रवास. म्हणजे टास्क असेल, सगळ्या नाती जपण्याचं असेल, त्याच्यानंतर घरातल्यांना समजून घेण्याचं असेल, सगळ्या गोष्टी अगदी अप्रतिम होत्या. एकदाही कॅप्टन बनण्याची संधी नाही मिळाली, पण टॉप फोर पर्यंत तुम्ही पोहोचला, तुमच्या प्रेक्षकांनी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवलं. एकंदरीत हे टास्क खेळणं किंवा बिग बॉसच्या घरात वावरणं हे तुमच्यासाठी किती डिफिकल्ट होतं?
फार डिफिकल्ट होतं, कारण एक व्यावसायिक माणूस त्या क्षेत्रामध्ये गेला आहे. रील्स हे आम्ही आपल्या स्वतःच्या आणि प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी करत होतो. मनोरंजन करण्याआधी स्वतःचं एक मनोरंजन होतं, रील्स बनवणं किंवा यूट्यूबला बनवणं. त्यातून अर्निंग चालू झालं, त्याच्यामुळं ते लोकांना आवडायला चालू झालं, त्याच्यामुळं आम्ही आणि करत गेलो. सो एक फॅनबेस तयार झाला, त्याच्यामध्ये आम्ही सेलिब्रिटीसारखं आलो होतं. पण त्याला सेलिब्रिटी असं म्हणताच येत नव्हतं, कारण एक असं शिक्का किंवा असं एक हे काय म्हणतात त्याला, ब्रँडिंग नव्हतं. का व्हिडिओ बरेच करतात, तुम्ही काय वेगळं.
हो,
सो आज एक बिग बॉसचा शिक्का आपल्यावरती पडला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे मी टीमला काल रात्री आम्ही बोललो, का हो तुम्ही मला सिलेक्ट केलं, तर ते म्हणत होते आम्ही बऱ्याच सात आठ महिन्यापासून तुमची I D बघतोय, त्याच्यावर विचार करतोय, त्याच्यावर अभ्यास करतोय, तुम्ही माणूस काय आहात, मग माझ्यात तुम्ही काय टॅलेंट बघितला. म्हणजे मी ना तर भांडणं केलं माझ्या व्हिडिओमध्ये, ना कधी कोणाला शिवी दिलेला एक व्हिडिओ आहे माझा, पण मला काय बघितलं तर ते असंच म्हणत होते की हे कास्टिंगच वेगळं होतं आमचं आणि त्या कास्टिंगमुळे ॲक्च्युली लोकांना आवडलंय. सगळंच राडा करणारे किंवा असं हे नव्हतं. खूप सुंदर त्यांनी मला समजावलं आणि माझ्यामध्ये काहीतरी क्वालिटीज आहेत, हे मला कळालं.
नक्कीच. घरामध्ये अ, बऱ्याच गोष्टी राडे झाले, भांडणं झाली, निक्की आणि अरबाजचं रिलेशन झालं. बाहेर तर रिलेशन दिसतंय, पण घरामध्ये काय आहे ते आम्हा तुम्हाला माहिती आहे, कारण घरामध्ये तुम्ही राहिला होता. पण अरबाजने जे काही वागलं, खुर्च्या फोडल्या, भांडी फोडली, तुम्हाला कितपत योग्य वाटतं ते?
तो आठवडा असा होता ना की आम्ही सगळे त्याच्या फेवरमध्ये होतो अरबाजच्या, कारण एक दुःखी माणूस आम्ही समजू शकतो की तो त्याचा राग आहे, तो राग व्यक्त करतोय, ठीक आहे. तो कुठं तर आता त्याचा प्रॉब्लेम आणखीन एक असा झाला होता की त्याचा बीपी एकशे साठ एकशे पाच पर्यंत गेला होता. सो आम्ही जर त्याच्यावर तुटून पडलो असतो तर तो एकशे ऐंशी एकशे नव्वदला गेला असता आणि त्याच्यातून काहीही चुकीचं घडू शकलं असतं. सो आम्ही सगळ्यांना हेच म्हटलं की शांत राहा, तो हा तो काय बोलेल ते हा म्हणत होतो आम्ही, जेणेकरून त्याला वाटावं की आम्ही सगळे सोबत आहोत. आणि ॲक्च्युली आम्ही त्या जाळ्यात अडकलो. ते बीपीचं कितपत खरं होतं कितपत खोटं होतं मला नाही माहिती, कारण तो तितका तसा शांतही नव्हता. पण खरं खोटं माहीत नाही, पण त्याच्या बोलण्यावर आपण एक माणूस म्हणून विश्वास ठेवला आणि त्याला एक थोडी साथ दिली. इवन एका नॉमिनेशनमध्ये, त्याच आठवड्याच्या नॉमिनेशनमध्ये तो इतका स्ट्रेसफुल होता, स्ट्रेसमध्ये होता की मला नॉमिनेट त्यालाच करायचं होतं, पण मी त्याचा तो विचार करून एक मानसिक ते म्हणतात मानवी भावनांचा खेळ, त्या भावना <laughs> माझ्या झाल्या नाहीत त्याला नॉमिनेट करायच्या इथपर्यंत. सो ते आत होतं, कितपत खरं कितपत खोटं, कारण ते सतत सतत दोघंच असायचे आणि आम्ही अजून एपिसोड बघितले नाही आहेत. मी तर म्हणेन की आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहीत असेल, तुम्ही दोन्ही बाजू बघितल्यात, आम्ही एकच बघितलं, हा दिसते ओके हा हा चला कुठं जायला ते दोघं चिटकून आहेतच, हे आहेतच.
हां. हां.
मग आम्ही याच्यावर चर्चाही करायचो, मी आणि जान्हवी सुद्धा बोलायचो की काय चाललंय हे घरात, जसं की ती मॅरिड आहे मॅरिड आहे, बाकीचे लोक पण आहेत, सो दिसत नाही व्यवस्थित, लोक बघणार महाराष्ट्रातले आहेत, महाराष्ट्रामध्ये असं कल्चर ॲक्सेप्ट होईल का, ह्या गोष्टींवर आम्ही चर्चा करायचो, पण बोलू शकत नव्हतो ना, स्वतंत्र त्यांची त्यांची लाईफ आहे, आपण कसं बोलणार.
हो. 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 नक्कीच.
हम्म.
जेव्हा घरामध्ये फॅमिली राऊंड होता तेव्हा पहिल्यांदा बाबा आले आणि तुमच्या डोळ्यात अश्रू आले, कारण बाबांचं एक स्वप्न होतं की तुम्ही तिथपर्यंत जावं, एक एकंदरीत नाव मोठं करावं आणि ते झालं.
हम्म.
अ, जेव्हा तुमच्या वाईफ आल्या तेव्हा ते बोलले की आज मी तुमच्यासाठी, तुम्ही बोलतात नटत नाही, पण आज तुमच्यासाठी मेकअप करून आली.
मेकअप करून आले.
पण जेव्हा ट्रॉफी हातची गेली, म्हणजे तिथपर्यंत गेलात आणि ती ट्रॉफी नाही मिळाली, तेव्हा वहिनींचं काय मत होतं याच्यावर?
तिचं मत होतं, ती दुखावली होती, कारण सगळ्या नॉमिनेशनच्या जेव्हा पण एलिमिनेशन यायचं तेव्हा तुम्ही तुमच्या हाताने सगळ्या गोष्टी केला होता आणि तुम्ही सेफ झाला होता, आणि आजच बरोबर मला आज बोलवलं, माझ्या हातून लिफाफे उघडले आणि त्याच्यामध्ये तुम्ही एलिमिनेट झाला, म्हणजे माझ्यामुळं तुम्ही गेला घरातनं बाहेर, अशी तिच्या मनात एक खंत होती, जी तिला मी सत तेच सांगत होतो तिला की अगं नाही, ते काय अशा गोष्टी नसतात, नको ठेवू मनामध्ये, सोडून टाक. तो ती अजूनही तिच्या मनामध्ये आहे. रात्री पण ती मला तेच बोलत होती, तेव्हाही तेच बोलत होती, बाहेर आल्यावरही तेच बोलत होती आणि आजही ती फोनवर तेच बोलते की मला अजूनही त्या गोष्टीचा त्रास होतो.
नक्कीच. पण वहिनींनी, दादा तुम्ही घरामध्ये होतात, पण वहिनींनी जी मार्केटिंग केली आहे ना, आउटस्टँडिंग केली आहे, केली म्हणजे मार्केटमध्ये उतरून नवऱ्यासाठी जो सब म्हणजे खऱ्या अर्थाने अ, एका नवऱ्याच्या मागे स्त्रीचा हात असतो, ही गोष्ट खरी ठरली हे तुम्हाला वाटतंय का?
होय, आउटस्टँडिंग असतो. येस, डेफिनेटली. कारण मी रात्री माझी आयडीच बघत होतो, मी बघत होतो ती कुठं कुठं गेली आहे, किती लोकांना एकत्र आणले, दुकानच्या दारात दुकानचा दरवाजा भरला होता तो सगळा.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्या गोष्टीसाठी मी तिला एक व्यवसाय सुरू केला आणि ती हे केलं होतं, तो ती करू शकली आणि केलंय. तर मला ती काल रात्री तेही म्हटली की मला खूप भीती वाटत होती, तुम्ही काय म्हणणार की काय केलंस, कुठं कुठं गेली, काय काय केलं. मी म्हटलं अरे मला मी इमॅजिन करू शकत नाही की तुझा हाल किती झाल्यात, तू हे काय बोलतेस. तर ती म्हणली नाही मी केलं जितकं करा. अरे जितकं नाही इतकं तर मी पैसे देऊन कोण केलं नसतं तेवढं तू केलं.
नक्कीच.
ते खूप सुंदर वाटलं मला.
बिग टॉप टू मध्ये अभिजित आणि सूरज होते. तुमच्या मते काय वाटत होतं की सूरजने ही ट्रॉफी डिझर्व करणं योग्य आहे का ही ट्रॉफी अभिजितच्या हाती लागावी? तुम्हाला काय वाटतं?
खेळाअभावी गोष्टी बदल असतात, म्हणजे बदलत असतात, विचार बदलतात.
हम्म.
पण या ठिकाणी सूरज घेतलेलं दुःख नाही आहे आणि अभिजित घेतला असता तरी असं काय फारसं दुःख नसतं झालं, थोडं झालं असतं, फारसं नसतं झालं.
हम्म. हम्म. हो.
पण लोकांनी जे प्रेम सूरजला दिलं, आपुलकी आपलेपणा जो दिला, म्हणजे माझ्या कमेंट बॉक्समध्ये सूरजच्या कमेंट्स आहेत, मी चेक केलं, तर ते लोकांचा विजय झाला, यात आनंद जास्त आहे. ठीक आहे ना, लोकांना जर तो आवडलाय, लोकांनी जर ॲक्सेप्ट केलंय, त्याला स्वीकारलंय आणि त्याला लोकांच्या मनामध्ये जर आहे त्याला कुठंतरी उचलून धरायचं, धरलं तर हरकत काय, आणि जाईल नाही का साध्या कुटुंबात त्याला काहीतरी नवीन करण्याची संधी मिळाली. आता फक्त या संधीचं त्यानं सोनं केलं पाहिजे. जर त्यानं या संधीचं, म्हणजे ते म्हणतात ना जिनके पास, म्हणजे एक नवीन म्हण निघाली आता हिंदीमध्ये, कारण अशा बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत या दोन चार वर्षामध्ये, जेव्हापासून टिकटॉक व्हायरल झालेलं तेव्हापासून.
हो. हा. हा.
जिनके किस्मत में, जिनके खुद के बलबूते पर जब कुछ हासिल नहीं होता और दूसरों की बदौलत मिलता है तो उनका रानू मंडल होने में देर नहीं लगती.
हम्म.
तसं माझी त्याला आत असताना पण हीच इच्छा होती आणि याच गोष्टी मी त्याला सांगत होतो की ट्रॉफी येईल न येईल हा भाग वेगळा आहे, पण तू एक सेलिब्रिटी म्हणून बाहेर पडणार आहेस, त्याचं व्यवस्थित हँडल कर, स्वतःला सांभाळून घे. इवन तो त्यांच्या आत्तीकडे पाचशे रुपये देऊन आठवड्याला खायचा, त्यात एक आठवड्याचं पैसे असायचे ते पाचशे रुपये आणि एक टाइम चिकन असायचं म्हणजे आठवड्यातनं.
हो. हो.
मी त्याला सांगायचो एक हजार रुपये, दोन हजार रुपये दे आठवड्याला, इतकं मिळव, असं मिळव, यात तू मोठा झाला आहेस, तुझ्या आजूबाजूला ते सांभाळून घे, व्यवस्थित कर आणि तुला हवं तेवढं मटण खा, हवं तेवढं चिकन खा.
हो. हो. नक्कीच.
मनाला त्याला खायला आवडतं, खायला आवडतं, खातो व्यवस्थित.
हो.
आणि त्याचं पोट आम्ही घरामध्ये सुद्धा जेव्हा क बनवायचं ना तर आमच्या वाट्याला एवढं यायचं, पण आम्ही सगळे मिळून त्याच्या वाट्याला एवढं द्यायचं, कारण त्याची भूक मोठी होती.
नक्कीच. हो.
आणि तो, तो नसता बोलू शकत नव्हता की सांगत नव्हता आम्हाला भूक लागते मला द्या यार. तो पण जाणवायचं, तो खाताना आम्ही बघायचो ना तर जाणवायचं त्याला जास्त लागतं, म्हणून त्याला मी तेही सल्ला दिला होता, विश्वास लोकांवर कोणत्या ठेवायचा कोणत्या नाही ठेवायचा.
हो.
बऱ्याच गोष्टी त्याला समजावल्यात. I hope की त्यांना त्या समजून घ्यावं, शिकावं, थोडंफार का होईना. ठीक आहे, आता होतं आपल्यामध्ये की कोणीतरी येतं आपला खिसा कापून जातं, पण खिसा कापत असताना एखाद दुसरी नोट पडली तर ठीक आहे, पण सगळ्याच नोटा पडून दोन खिशात नोटा राहिल्या तर दुःख होईल.
हो. नक्कीच.
सो आनंद आहे अशा व्यक्तीने घेतला.
नक्कीच. हां. नक्कीच. अ, जेव्हा बिग बॉस बिग बॉसमध्ये तुम्ही आलात आणि सगळ्यांबरोबरच तुमची मैत्री झाली, I hope की ही मैत्री तुमची अशीच इथून पुढेही अ, टिकून अ, सगळ्यांबरोबर एका सगळ्यांबरोबर ही मैत्री टिकून राहील.
कोणाबरोबर? सूरज बरोबर. अच्छा, सगळे.
पण जर आता बिग बॉस हिंदीसाठी विचारणा झाली तर तुम्ही जाल का?
हम्म. अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणजे मनाच्या माझ्या तर भावनाच्या चितड्या उडतील, कारण आपली मराठी लोक <laughs> जरा फार विचार करून खेळलीत जरा तरी त्यांची दयामया होती. हिंदीत दयामया नाही आहे, अशक्य गोष्ट आहे हिंदी करणं. आणि त्यांच्यामध्ये ते असं काय फारसं अवघड नाही आहे, पण आपण नाही करू शकणार ते, कारण आपण त्या लेवलचा विचार नाही करू शकत, त्या लेवलचं भांडू नाही शकत, तर ते नाही करू शकत.
नक्कीच. नक्कीच. अ, तुम्हाला क्रिकेट हा खेळ खूप आवडतो, त्या क्रिकेटशिवाय घरामध्ये कसं राहिलात?
हम्म.
आणि एक क्रिकेटर म्हणजे एक स्पर्धक जर तुम्हाला घरात निवडावा दिला तर तुम्ही कोण निवडला तुम्हाला?
त्याला आणायचं आहे आपल्या बाहेरचा खेळाडू, इंडिया टीम मधला इथं आणायचा आहे.
हां. हां.
हम्म. काय जरी झालं तर मी धोनीलाच घेऊन येईन तिथं, कारण मी धोनी फॅन आहे. म्हणजे ट्रॉफी घेऊन जाऊ दे ना तर काय बी करू दे, त्या संग सत्तर दिवस राहायला मिळालं माझ्यासाठी बास झालं.
नक्कीच. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुम्ही Filmy Box Marathi चॅनलवर आलात. तुम्हाला पुढे असेच खूप नवनवीन प्रोजेक्ट मिळत राहो, आम्ही मुलाखती घेत राहू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खूप thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.